बेलापूर विधानसभेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे उमेदवार संदीप नाईक यांनी बेकायदेशीररित्या परवानगी दिलेल्या बॅनरपेक्षा तिपटीने जास्त म्हणजे 27 बॅनर लावले आहेत. ही बाब महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून देत आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी निवडणूक आयोगाने संदीप नाईक यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्यांची उमेदवारी रद्द करावी अशी मागणी मनसेचे अधिकृत उमेदवार गजानन काळे यांनी केली आहे. याप्रसंगी त्यांच्यासोबत सविनय म्हात्रे, विलास घोणे, अभिजित देसाई, अप्पासाहेब कोटुळे, अमोल ऐवळे आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
मुळात कुठलीही निवडणुकीची आचारसंहिता लागली किंवा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला तर निवडणूक आयोगाच्या परवानगीशिवाय कोणालाही बॅनर लावता येत नाहीत. मात्र असं असताना सुद्धा ज्या निवडणूक आयोगाने जागा ठरवून दिल्या त्याच्यापेक्षा उर्वरित वेगळ्याच जागेवरती बेकायदेशीररित्या घराणेशाहीतून आलेले उमेदवार संदीप नाईक यांनी 27च्या वर बॅनर लावले. अहो, अजून तुम्ही आमदार नाही आहात तर तुमचा हा मिजास, ही दादागिरी. माझं नवी मुंबईकर जनतेला सांगणं आहे, अशा पद्धतीने बेकायदेशीर कामं करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही मतदान करणार आहात. आम्ही याची रीतसर तक्रार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केली आहे. हे बॅनर तात्काळ काढले जावेत, या संदीप नाईकांवरती गुन्हा दाखल करावा आणि त्यांची उमेदवारी रद्द करावी अशी मागणी आम्ही आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केली.
ब्युरो रिपोर्ट, पालिका प्रशासन, बेलापूर विधानसभा, नवी मुंबई.